आपल्या जीवनात एक वेळ अशी येते जेव्हा आपण स्वतःला विचारतो, मी कोण आहे, मी काय करू शकतो, माझं ध्येय काय आहे? या प्रश्नांना उत्तर देणं कठीण असू शकतं, पण या प्रश्नामुळेच आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्याची प्रेरणा मिळते. जीवनात यशस्वी होण्यासाठी आणि आपल्याला पुढे जाण्यासाठी योग्य प्रेरणा गरजेची आहे. म्हणून मी आज स्वामींचा हा प्रेरणादायी संदेश तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकाल अशी मी अपेक्षा करतो. जीवनाच्या कोणत्याही टप्प्यावर आत्मविश्वास हा यशाचा मुख्य घटक असतो. आपल्याला नेहमीच वाटत असतं की मी हे करू शकतो का, लोक काय म्हणतील, माझे अपयश हसेल का? पण लक्षात ठेवा, आत्मविश्वास म्हणजे स्वतःवर असलेला विश्वास. आपण जी काही कामं करतो ती आपल्यावरच अवलंबून असतात. आपल्याला योग्य निर्णय घेण्यासाठी आणि कोणत्याही परिस्थितीत उभं राहण्यासाठी आत्मविश्वास हा महत्त्वाचा असतो. आत्मविश्वास ही जीवनाची एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. अनेकदा लोक आपल्या अपयशाच्या भीतीने काही करतच नाहीत, पण खरं सांगायचं तर अपयशच आपल्याला योग्य मार्ग दाखवतं. अपयश हे आपल्याला काहीतरी नवीन शिकवत असतं. आपण जर आपलं अपयश स्वीकारलं आणि त्यातून काही शिकलो तर यशाचं शिखर गाठणं सोपं होईल, असे स्वामी म्हणतात. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. ध्येय ठरवणे हे यशस्वी होण्यासाठी सर्वात पहिलं पाऊल आहे. तुमचं ध्येय काय आहे हे स्पष्टपणे ठरवा. ध्येय ठरवल्यावर त्याच्याशी एकनिष्ठ राहणं महत्त्वाचं असतं. अनेक वेळा आपण ध्येय ठरवतो पण अडचणी येताच मागे हटतो. आपल्या ध्येयावर विश्वास ठेवला पाहिजे. आपल्याला अडचणी येतील, अडथळे येतील, पण आपल्या निष्ठेमुळे आपण त्या पार करू शकतो. ध्यानात ठेवा, ज्या व्यक्तीचे ध्येय ठरलेले असते आणि जो आपल्या ध्येयावर एकनिष्ठ असतो त्याच्यासाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही, असे स्वामी म्हणतात. यशाचा एकच मंत्र आहे, परिश्रम, मेहनत आणि परिश्रमाशिवाय कोणत्याही क्षेत्रात यश मिळवता येत नाही. परिश्रमाशिवाय मिळवलेलं यश तात्पुरतं असतं, ते टिकून राहत नाही. म्हणून सतत परिश्रम करा तुमचं ध्येय पूर्ण करण्यासाठी. प्रत्येक क्षणी प्रयत्न करा. परिश्रमाचं फळ नेहमीच गोड असतं. फक्त आपल्याला ते मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करावे लागतात. आपल्या सर्वांकडे समान वेळ असतो, दिवसाचे 24 तास. पण यशस्वी आणि अपयशी व्यक्तींमध्ये फरक काय असतो?
तो म्हणजे वेळेचं व्यवस्थापन. तुम्ही तुमच्या वेळेचं कसं नियोजन करता यावर तुमचं यश अवलंबून असतं. वेळेचा सदुपयोग केला तर कोणतीही गोष्ट साध्य करणे शक्य आहे. तुमचे ध्येय काय आहे त्यानुसार वेळेचं नियोजन करा. योग्य वेळेला योग्य काम केल्यास यशाचं शिखर तुम्हाला सहज गाठता येईल. जीवनात सकारात्मकता फार महत्वाची आहे. जेव्हा आपण कोणत्याही समस्येला सकारात्मकतेने सामोरे जातो तेव्हा ती समस्या लहान भासते. सकारात्मक विचारसरणी आपल्याला प्रत्येक परिस्थितीत योग्य निर्णय घेण्याची ताकद देते. म्हणून नकारात्मक विचारांना आपल्या मनात जागा देऊ नका. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी त्या सोडवण्यासाठी सकारात्मकता ठेवा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑल करा. जीवनातील सर्वात मोठा पाठ म्हणजे स्वतःला ओळखणे. आपण कोण आहोत, आपल्यात कोणत्या गोष्टीची ताकद आहे, कोणत्या गोष्टीची उणीव आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. स्वतःला ओळखल्यानंतरच आपण योग्य दिशा निवडू शकतो. जोपर्यंत तुम्हाला स्वतःवर विश्वास नाही तोपर्यंत जग तुम्हाला साथ देणार नाही. स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपली क्षमता ओळखा. कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली टाईप करा. प्रत्येक संकट आपल्या जीवनात काहीतरी शिकवायला येतं. संधी आणि संकटामध्ये फारसा फरक नाही, ते दोन्ही आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून असतात. जर आपण संकटाला संधी म्हणून पाहिलं तर ती आपल्यासाठी विकासाचा मार्ग ठरू शकते. जीवनात आलेल्या अडचणींना न घाबरता त्यांच्याकडे एक संधी म्हणून बघा. जीवनात यशस्वी होण्यासाठी सतत शिकणं गरजेचं आहे. जगात रोज नवीन गोष्टी शिकायला मिळतील. आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात प्रगती करत राहण्यासाठी सतत नवीन गोष्टी शिकत राहणं महत्त्वाचं आहे. ज्याचं ज्ञान सतत वाढतं त्याला कोणीही थांबवू शकत नाही. श्री स्वामी माऊली. तुम्हाला संदेश आवडत असल्यास एक लाईक नक्की करा. जीवनात आपल्याला कोणत्या प्रकारचे लोक सोबत असतात यावर देखील आपलं यश अवलंबून असतं. आपल्याला नेहमीच काही प्रेरणादायी लोकांसोबत राहणं आवश्यक आहे. आपल्या सोबतचे लोक कसे आहेत यावर आपण कसे विचार करतो हे ठरतं. नकारात्मक विचार करणाऱ्या लोकांसोबत राहून आपल्याला सकारात्मक यश मिळवता येणार नाही. कोणत्याही कार्यात 100% समर्पण असेल तरच त्यात यश मिळवता येतं. समर्पणाशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही. म्हणूनच तुमचं कार्य असो किंवा तुमचं ध्येय असो, ते साध्य करण्यासाठी तुम्हाला पूर्णतः त्यात गुंतलेलं पाहिजे. जबरदस्त समर्पण आणि एकनिष्ठता ही यशाची गुरुकिल्ली आहे.
जीवनात यश म्हणजेच पैसा, प्रसिद्धी किंवा संपत्ती मिळवणं असं नाही. खरी यशस्वी व्यक्ती तीच असते जिच्या जीवनात समाधान आणि आनंद असतो. आपण जे काही करतो ते आनंदाने आणि समाधानाने करावं. जर आपल्याला आपल्याच कामात आनंद मिळत नसेल तर आपलं काम कितीही मोठं असलं तरी त्या यश मिळालं असं म्हणता येणार नाही. मित्रांनो, यश मिळवण्यासाठी अनेक गोष्टीची आवश्यकता आहे, पण सर्वात महत्त्वाचा आहे तुमचा दृष्टिकोन, तुमचं ध्येय आणि त्या ध्येयाकडे जाण्यासाठी घेतलेला निर्णय. तुम्ही कसे विचार करता, तुमचं ध्येय कसं ठरवता आणि त्या दिशेने किती परिश्रम करता यावरच तुमचं यश अवलंबून असतं. जीवनात कोणत्याही गोष्टीला घाबरू नका. अपयशाला सकारात्मकतेने सामोरे जा, परिश्रम करा आणि आत्मविश्वासाने यशाचं शिखर गाठा. आयुष्यात अनेक अडथळे येतील, पण जर तुमच्याकडे सकारात्मक विचारसरणी असेल आणि अपयशाची भीती नसेल तर तुम्ही नक्कीच यशस्वी होऊ शकता. हा संदेश आवडला असल्यास तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्कीच ऑल करा. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.